सलील देशमुख यांनी काल पक्षाचा राजीनामा दिला चर्चा आहे की स्वगृही परत येण्याची तुम्ही घ्यायला तयार आहात का असल्या आपल्या सर्वांना माहिती आहे की ही माहिती मला आपल्या माध्यमातूनच समजते आणि कुठलाही पक्ष असल्यानंतर एखादा जर मोठा नेता पक्षामध्ये कोणत्याही पक्षामध्ये असला तर त्याचं निश्चित प्रकारे स्वागत केलं जातं सलील देशमुख या भागातले त्यांची एक देशमुख घराण्याची एक मोठी परंपरा आहे पण निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये जो काही निर्णय घ्यायचा तो आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब हे निश्चित प्रकारे योग्य तो निर्णय घेतील सकारात्मक आहेत का काही का मी तुम्हाला ते, ते सांगतो की या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवारसाहेब हे निर्णय घेतील या बाबतीमध्ये याविषयी मला आपल्या माध्यमातून आत्ताच ते समजते आणि एखादी माहिती आपल्याला नसतानाही एखाद्या त्या माहिती नसताना एखाद्या गोष्टीवर व्यक् मत व्यक्त करणं हे थोडं मला चुकीचं वाटतंय परंतु अजितदादा पवारसाहेब निश्चित प्रकारे योग्य निर्णय घेतील एम एस सीपेक्षा कमी भाव मिळतो कापूस सोयाबीनही मार्केटला आलेलं आहे मध्यंतरी असं निर्णय झाला होता की एम एस सीपेक्षा कमी दर दिला तर गुन्हे दाखल होईल आता त्याबाबतचे काही निर्णय घेतले जाणार का या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे की राज्य सरकार असं कुणी जर कुठे कोण चुकीच्या गोष्टी किंवा एम एस पीपेक्षा जर कमी भाव देत असेल तर निश्चित प्रकारे त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जा जाईल आणि स्वतः पननमंत्री जयकुमार साहेब यांचं विशेषतः बारीक लक्ष या विभागावरती असल्यामुळं साहेब पण निर्णय घेतील आणि कृषी विभाग पण त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य तो निर्णय घेईल शेवटी शेतकरी आम्हा सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे आणि आपण सगळ्यांना पाहतो की या राज्यामधला एक तर शेतकरी अडचणीत आलेला आहे अतिवृष्टी झालेली आहे कधी दुष्काळ पडतो आहे कधी गारपीट होते आणि हवामान बदलामुळं कधी काय निसर्गाचं कधी संकट काय येईल ते सांगता येत नाही तर या निसर्ग असल्या या संकटाच्या काळामध्ये या शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं राज्य सरकारचं कर्तव्य आहे राज्याचे राज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील ह्या मंडळींचं बारक बारीकसं लक्ष माझ्या शेतकरी बांधवांच्या प्रत्येक गोष्टीवरती तो जो शेतामध्ये पीक घेतो आहे फळबाग घेतो आहे किंवा ज्या गोष्टी करतो त्याला योग्य त्याला बाजारभावापासून ते पेरणीपासून ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांना काय सहकार्य केलं पाहिजे हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही सगळेजण आम्ही त्या बाबतीमध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय दे देवेंद्र फडणवीस यांनी कापूस आहे तो शासकीय खरेदी कधी सुरू करणे आपल्याला माहिती आहे की आता त्यांनी ते हे सुरू केलेलं आहे आणि लवकरच त्या बाबतीमध्ये निर्णय झालेला आहे आणि ती खरेदीला सुरुवात होईल शेतकऱ्यांना कधी समजायचं येणाऱ्या लवकरात लवकर दर्वी आता महेंद्र दळवी काय म्हणतात किंवा ते काय त्याच्यावरती आपण लक्ष देणं मला वाटत नाही त्यावर लक्ष देऊन शेवटी तटकरे साहेब हे राज्याचे नेते तटकरे साहेब का फक्त कोकणातले नेते राज्यातले नेते आणि तटकरे साहेब खूप मोठे नेते असल्यामुळे कोण काय म्हणतं त्याच्यावरती मला वाटतं त्याच्यावरती भाष्य करणं बरोबर नाही सलील देशमुख सलील देशमुख यांनी काल म्हणजे प्राथमिक सदस्यत्वाचा शरद पवार पक्षाचा राजीनामा दिला आहे एक चर्चा वेगळी येत आहे की अजित पवार पक्षात येणार आहे अशी शक्यता येईल या बाबतीमध्ये तुमच्या अगोदर प्रश्न मला विचारला गेला होता त्यामुळे निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये आमचे नेते अजित दादा पवार साहेब निर्णय घेते विचारला होता परंतु शरद पवार गटाचे एका नेत्याचा राजीनामा अजितदादा गट तुम्ही कसं बघताय याच्याकडे काय अर्थ काढता याचा तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाला त्यांना राजकारण करताना प्रत्येकाला स्वातंत्र्य त्या असतं त्यामुळं कदाचित देशमुख साहेबांना काय अडचणी आल्या असतील किंवा त्यांना पुढच्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतील त्यामुळं कदाचित काय अडचणी आल्यामुळे त्यांनी तो राजीनामा दिलेला असावा या बाबतीमध्ये मी आकाशी म्हटल्याप्रमाणे या बाबतीमध्ये अजितदादा पवारसाहेब योग्य तो निर्णय घेतील गेल्यावेळी जेव्हा तुम्ही सोबत गेले तेव्हा अशी चर्चा होती की अनिल देशमुखही तुमच्यासोबत येणार का आहे काय वाटतं तेव्हाचा जो निर्णय थांबला होता तो आत्ता पुढच्या काळात होईल असं वाटतं की तुमच्यासोबत ती चर्चा झाली होती म्हणूनच म्हणूनच तुम्हाला म्हटलं की या बाबतीमध्ये शेवटी हा निर्णय मला आपल्या माध्यमातून आता समजतोय अजितदादा पवारसाहेब आमचे नेते सुनील तटकरे साहेब असतील प्रफुल्लभाई पटेल साहेब असतील हे तिघे मिळून योग्य तो निर्णय घेतील काही अत्याचार झाला त्यातील जे आरोपी आहे त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली आहे त्याच्या काकाने आता मागणी केली की फास्टॅग मध्ये प्रकरण चालवा त्याला फाशी द्या शंभर टक्के अशा लोकांना फाशीच दिली पाहिजे हे एक घटना अत्यंत दुःखदायी आणि वेदनादायी आहे हसन शीतल तेजवानीला काल व्हीआयपी व्हीव्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात काल चौकशीला हो ती पोहोचली होती तिथे त्याची ट्रीटमेंट देण्यात आली संपूर्ण पुणे जमीन घोटाळा प्रकरणात या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शासनाने राज्याचे मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि योग्य ती चौकशी आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा सांगितले की चौकशी ही झालीच पाहिजे त्यामुळे निर्णय झालेला त्यावेळेस चौकशी जे होईल त्या बाबतीमध्ये निर्णय घेतला जाईल शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियमावली आली आहे की आमदारांसोबत कसं वागायचं त्याच्या प्रकारे गरज होती का पण गरज म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्याला माहिती आहे शेवटी प्रोटोकॉल शेवटी कुणी असू द्या कुठलाही लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी आमदार हा आमदार लोकप्रतिनिधी असतो त्यामुळे शासकीय प्रोटोकॉल नियमाप्रमाणे ज्या काही गोष्टी त्या बाबतीमध्ये करणं गरजेचं आहे त्या बाबतीत कदाचित ह्या गोष्टी झालेल्या असाव्यात नाही शंभर टक्के जर एखादा दोषी समजा आरोप करणं सोपं आहे दोषारोप समजा झालं चुकीच्या नाही हे ठीक आहे पण याचा त्यातनं दोष दोषारोप सिद्ध झाला नाही किंवा आरोप सिद्ध झाले नाहीत शेवटी हसन मुश्रीफ साहेब आमचे ने नेते आहेत आणि त्यांच्यावर जो आरोप झाला होता तो कदाचित तो चुकीचा होता त्यामुळे ते आता निर्दोष सुटलेले आहेत जरा उशीर